नमस्कार, Kokanatalo Zhilgo YouTube channel मी पप्या तर तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. भरपूर दिवसांनी भेटता. आज हा गवताची पूजा आणि सार्वजनिक आमच्या आणि सगळेजण खाली गेले, रक्तदान शिबिर राहते. आता फोन करतो सगळेजण, उशीर झाला पूर्ण. मग आता गाडीच पडणार खाली जाणार. चला बघूया जाऊन आता खाली काय काय केलं नाही त्या. इतकं लाइटिंग केलेली आहे पुरी. या लाइटिंग सगळा गेट बीटचं काम झाला, पण या रात्रीचा दिसणार चांगला. तुमका रात्रीचाच दाखवेन. जनरेटर आणून ठेवलेलो हो, सगळे जमलेत खाली.
हा, आणतोय आणतोय, चल. हा, थांब. ए या कोण आता हे? गाडी चालवणार कोण? एक, दोन, तीन, चार. कोण आहे? राजू.
एक नंबर केलेला. हर्षून डिझाईन मारले ना, जयेशाना काय शेडिंग मारले ना. सादेवांचे संपर्क, सादेवकानी बाका मुनगेकर. फॉर्म भरूया मस्त की. तेरा पाच नव्याण्णव. लहान आहे रे मी. हा अठरा. वजन बघूया.
तेरा पाच नव्याण्णव ना रोहन.
पासष्ट किलो, पंचवीस. सिद्धू तू पण देणार ना? किती देणार? दोन बादली तरी देशील? हा दोन बादली तर देऊ गो तू. हा मैशा, ए सिद्धून दोन बादली तर देऊ गो. हा अरे बा, रातोरात निघलेले माणूस ते. लाईट गेली पण जनरेटर लावला. यबो केदू नितीन आणि कोण सिद्धे. याचे चार पाच बादली काढून टाका रक्ता. अरे तिकडे प्रतीक भैया तुझा तेवढाच घेणार रक्त रे, तेवढाच घेतात की तुझा. वैभव गाडी आईला गॉगल लाव, गॉगल लाव, गॉगल लाव, राहून को.
पंक्तीक बसलेत पंक्तीगत. ए सिद्धू, किती दोन बिस्किट हा? दोन बॉक्स तरी होईल का बिस्किटचे?
रक्तामेला काळी.
<laughs> रक्त काळा म्हणतायचा पाय तसा दिसणार त्या. या इकडे सर्टिफिकेट घेऊन बसले राहिले होत काय एकदम सर्टिफिकेट साठी एकदा. आणि अजून अर्धे जण देऊच्या देव ट्रॉफी पण आणलेली आहेत ज्यांनी केल्या त्या. गणेश आलाय मुंबईतून एक तर रक्त द्यायला, बायकोन रक्त खाल्यान त्याचा, आता उरलेला होय देणारा होय ना रे. <laughs> कसं मान खाली घालून होय म्हणता. तू काय बघत?
फक्त विचार करतोय काय देऊ की नको, हा की रक्ताक बघूया आधी.
हम्म
वैभव किती खाता बघ.
वैभ्या तुझ्या अंगात रक्त होता ना की बायकोन खाऊन टाकल्या?
बायको नाही ना, बायको माझी प्रेमाची आहे मेल्या.
आ काय एकदम सांगता बायको म्हणता प्रेमाची हा माझ्या म्हणता.
त्यामुळे रक्त ना खात.
हा रक्त खातायच बायको अर्ध त्या सपवल्या. होय होय प्रेमाचं येणार. अरे
जबरदस्त चांगला वाटतं.
कशी फिलिंग झाली तुका रक्त देऊन?
हम्म, ठीक आहे, तुम्हाला फोन करतो, रक्तदान करतोय. साईड लावा, फोन करतो तुम्हाला, दोन मिनिटं थांबा. आमचे जय मंडळाचे अध्यक्ष होते जमदाडे अमोल.
व्हिडिओ कल्याण करा. काय रे तुझा किती होता रक्त खरा सांग? इला की नाही सांग, रक्त इला की नाही की बायकोन खाल्या अर्धा? एका रक्त चढवूची गरज आहे तुका. एक एक काम कर, तुझ्या ह्याच्यात ना ह्याच्यात तुझ्यात घे रक्त. हो वजन देशील जरा गो. ए अमोल, लोकांची बायका रक्त खातात, ह्यांना नवऱ्यानं खाल्यान बघ असा नवऱ्याचा किती बघ. आपण बघ काय झाला त्या.
ए गुरु गुरु लगेच व्हिडिओ कॉल केलेला हो.
हे बघ जबरदस्ती आणलेलो हा आपल्या, जबरदस्ती नाही देव मागवतो. आय लाजता ऐंशी वजन हा, ऐंशी पंच्याऐंशी. स्वतः स्वतः कोणतरी स्वतः. काय रे अमोल, ही बघ जोक बसली होत उगीच नाटका नाटका काय बघ, काय ला रक्त खालच एक तर गोवाचा देव तर मागत नाही हो. खालच ते रक्त शाप त्याच्यावर तो तो एवढं अशक्तपणा झालं की तो घरात बाहेरच पडत नाही, एवढं रक्त खाल्यान त्याचा. कोण थांब ए मुन्ना मुन्ना इकडे. मुन्नाक पण आणलेलो धरून, मुन्नाक पण घेतला, मुन्ना पण मुन्ना पण दया. आ राजोई लोकांना अँकर दरवर्षी आता रक्तदान देव. बाबलो मुन्नाक तयार केला दोघ जणांचा, बडकी एक तयार केला. बाबले भित्त की अरे भित्त काय नाही झाला दहा वाजा काय होत लगे पहिल्यांदा दिल्या ना. आयला भारी रे. मुन्नान पण तिकडे दिल्या, मुन्नाचा भरला त्या बो. हा भारी भारी एकदम. हा सर्टिफिकेट देतो सगळ्यात. आता चला तर रक्तदान शिबिर केलं आम्ही हा, आणि पूजे तयारी चालू आहे एकदम हा सगळेजण. आणि फोटो बिटो काढला एकदम मस्त की. आणि तेव्हा पूजे सगळी तयारी चालू आहे तिकडे डेकोरेशननी. सध्या टाइमच नाही हा. सध्या त्यांच्या कामच चालू आहे फास्ट हा सगळा. हे बघा या सगळा चालू आहे नुसता गडबड हा सगळी नुसती गडबड गडबड. कारण आता पूजेचं टायमिंग झालो हा, बहुतेक झालेला सगळा.
चला तर मी व्हिडिओ हे थांबवते आणि व्हिडिओ आपण नवीन व्हिडिओ भेटूया आता अं, पूजेची. अं, ही हेच थांबवते आता रक्तदान शिबिरची म्हणून. आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटतील. सध्या टाईम नसल्यामुळे जास्त व्हिडिओ करत नाही. चला.